कोकणच्या निसर्गरम्य भूमीत वसलेला रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुका केवळ एक भौगोलिक स्थान नाही, तर तो परंपरा, शौर्य आणि सामाजिक प्रगतीचा एक जिवंत इतिहास आहे. या भूमीत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडकिल्ले दिमाखात उभे आहेत. आपण एका अशा प्रवासाला सुरुवात करणार आहोत जिथं शोधणार आहोत गडकिल्ले जे आजही आपल्या वीरतेच्या कथा सांगतात. उलगडणार आहोत विस्मृत गेलेली मंदिरे, अनुभवणार आहोत गावकऱ्यांचं खरंखुरं आयुष्य, सह्याद्रीच्या कुशीतून वाहणाऱ्या दुधाळ धबधब्यांचा आवाज आणि नकाशात न दिसणाऱ्या वाटा. गडकिल्ल्यांपासून धबधब्यांपर्यंत, प्राचीन मंदिरांपासून हरवलेल्या वाटांपर्यंत, तांबड्या पायवाटांपासून रांगड्या सह्याद्रीच्या घाटवाटांपर्यंत. चला तर मग आपल्या मानाच्या माणगावची सफर सुरू करूयात लवकरच.
नमस्कार मित्रांनो, मी Sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. तर आजच्या व्हिडिओमध्ये कुठला आपला ब्लॉग नाही, परंतु एका नवीन सिरीजचा किंवा एका नवीन प्लेलिस्टचा आपण प्रारंभ आज करणार आहोत, जो की तुम्ही टायटल, थंबनेल आणि पुढचा व्हिडिओचा ट्रेलर बघितलाच असेल. लवकरच आपल्या माणगाव तालुक्यातील अशी ठिकाणं, अनेक ठिकाणं मी तुम्हाला दाखवणार आहे, जे की एकाच यूट्यूब चॅनलवर माझ्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अनेक गावं आहेत, धबधबे आहेत, प्राचीन शिवमंदिर आहेत, अशा बऱ्याच ठिकाणी आपल्या माणगाव तालुक्यात आहेत, ते मी तुम्हाला लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलवर दाखवणार आहे. लवकरच या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टची पहिली व्हिडिओ मी अपलोड करीन. मला आशा आहे की तुम्हाला या प्लेलिस्टच्या सर्व व्हिडिओ आवडतील आणि तुमचा चांगला प्रतिसादही मिळेल मला. लवकरच या व्हिडिओचा पहिला व्हिडिओ मी अपलोड करील. ही व्हिडिओ सर्व माणगावकरांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका आता धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.